जालना जिल्ह्यातील वडीगोद्री आणि पुण्यामध्ये आरक्षण बचाव मागणीसाठी प्राचार्य लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि मंगेश ससाने हे उपोषणाला बसलेले आहेत. आजचा त्यांचा दहावा दिवस आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून ओबीसी बांधव जे आहेत ते पाठिंबा देत आहेत. आज बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी या ठिकाणी देखील ओबीसी बांधवांनी बारामती वालचंदनगर रस्ता अडवून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते बांधव या ठिकाणी रस्त्यावर बसलेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तैनात केलेला आहे. त्याचबरोबर डोर्लेवाडी भागातील जे दुकानदार आहेत त्यांनी देखील आपली दुकाने बंद ठेवून या आरक्षण बचावासाठी पाठिंबा दिलेला आहे. आपल्या बरोबर काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नेमकी मागणी आहे तुमची? आज तुम्ही रास्ता रोको केली.
ओबीसी जो महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज आहे त्यांच्या आरक्षणाला बाधा न होता इतरांना जे आरक्षण द्यायचे ते सरकारने खुशाल द्यावं, आमचं काही म्हणणं नाही. आमच्या ताटातलं आम्हाला ठेवावं, त्यांना शिरापुरी द्यायची असली देऊ द्या, आमच्या चटणी भाकर आम्हाला राहू द्या, हीच मागणी, याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
सगळीकडून पाठिंबा मिळतोय. आता डोर्लेवाडीत देखील पाठिंबा जाहीर केलेला आहे.
मुळात आता वेळच अशी आली आहे की करो या मरो, तर त्यामुळं आम्हीही आता शांत बसून आम्हाला जमणार नाही, त्यासाठी आम्ही हा लढा उभा करतोय. आणि प्राध्यापक हाके साहेब जे आता त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, तर हे काय इतरांसारखं चार दिवस बसून सलाईन लावून त्यांचं उपोषण नाही, खऱ्या अर्थानं त्यांचं जे उपोषण आहे त्यांचे प्राणांतिक उपोषण आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की त्यांच्या जीवाला सुद्धा आता धोका निर्माण झालेला आहे, तर लवकरात लवकर त्यांच्याविषयी सरकारने योग्य ती भूमिका घ्यावी आणि लवकरात लवकर तोडगा काढावा, यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित आहोत.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी काळे झेंडे देखील तुम्ही दाखवलेले आहेत.
काळे झेंडे दावले हे आम्ही सरकारचा पहिल्यांदा आम्ही निषेध करत आहोत, कारण की लक्ष्मण हाके आठ दिवस जर उपोषणाला बसले असतील तरी त्यांचं शिष्टमंडळ जर वेळेत पोचत नसेल तर हे कुठेतरी ओबीसी संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजावर अन्यायकारक आहे. कारण आज बावन्न टक्के जे ओबीसी समाज आहे हा समाज कुठेतरी गावगाड्यात आज कुठेतरी सुशिक्षित समाज दिसायला लागला. आज कुठेतरी पंचायत राजमध्ये त्यांना आरक्षणाच्या जोरावर ते आज कुठेतरी निवडून येऊ लागल्यात, पण आज तेच नको या. आज जे राज्य सरकार जे खेळीमेळी चालू आहेत ना, जे राजकारण चालले हे फक्त न फक्त आरक्षण हे राजकीय राजकारणासाठी चाललेलं आहे. कुठेतरी आज ओबीसी समाजाचे तरुण मुलं आज राजकारणात दिसू लागला, त्यांच्या हक्काची अंमलबजावणी करू लागला, आज त्यांना संविधानिक अधिकार मिळायला लागल्यात.
राज्य सरकार वेळ काढूपणा करतंय का?
नक्कीच राज्य सरकार अतिशय वेळ काढूपणा करत आहे. त्या ठिकाणी सात दिवसांच्या आरक्षण.
अ, उपोषणाच्या कालावधीनंतर काल कुठंतरी राज्य सरकारने एक अ, कोलीत दाखवलं आम्हा लोकांना की त्या ठिकाणी अ, शिष्टमंडळ पाठवलं, परंतु अपेक्षित होतं की ते शिष्टमंडळ पाठवल्यानंतर आम्हाला समाधानकारक निर्णय त्या ठिकाणी कोणता तरी मिळाला असता, परंतु तो त्या ठिकाणी काही मिळाला नाही आणि आमच्या अ, बांधवांची, उपोषणकर्त्या बांधवांची त्या ठिकाणी अतिशय अ, ना, नामुष्की त्यांच्यावरती ओढवली गेली आणि हालाकीची परिस्थिती त्या ठिकाणी या राज्य सरकारमुळे ओढवली गेली आहे.
एका उपोषणाला रेड कार्पेट घालतंय राज्य सरकार, एका उपोषणाला रेड कार्पेट घालतंय आणि एका उपोषणाकडे दुर्लक्ष करतंय. म्हणजे एक दुटप्पीपणा वागतोय जणू काय बाकी जे आता लक्ष्मण हाके साहेब उपोषण करतात ते काय परराज्यात परदेशात आलेत का काय, पाकिस्तान वगैरे येऊन ते उपोषण करतात का?
या ठिकाणी जे ओबीसी बांधव आहेत त्यांच्याकडून सरकारने जे निर्णय घेतलेला आहे ते चुकीचा आहे आणि तशाच पद्धतीने सरकारचा निषेध म्हणून या ठिकाणी ओबीसी बांधवांकडून काळे झेंडे दाखवत या सरकारचा निषेध केलेला आहे आणि पाठिंबा म्हणून आज डोर्लेवाडीतील ओबीसी बांधवांनी बारामती आणि वालचंदनगर रस्ता अडवून आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.